मनस वंदित सुंदरी माधवी चंद्र सहोदरी हेममये मुनिगणवंदित मोक्षप्रदायिनी मंजुलभासिन वेदनुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर येत्या काही दिवसात मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. मार्गशीर्ष महिना खूप असा पवित्र महिना आहे. जसा की श्रावण महिना खूप पवित्र असतो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना देखील खूप असा पवित्र आहे. तर या महिन्यामध्ये महिला या उपवास करत असतात, व्रत करत असतात. परंतु अशा काही महिला आहेत, 99% महिलांना अशा काही गोष्टी आहेत तर त्या माहीत नाही आणि त्यामुळे त्यांनी जे व्रत करतात, उपवास करतात, त्याचा त्यांना लाभ हा होत नाही. तर मैत्रिणींनो, त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे आणि तो मी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना ओम श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा श्री स्वामी समर्थ अशी कमेंट देखील करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला अतिशय महत्त्व आहे. असं देखील म्हणतात की मार्गशीर्षपेक्षा मोठा महिना नाही. धार्मिक मान्यतेनुसार या महिनाभर भगवान श्रीकृष्ण तसेच श्री हरिविष्णू माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची असते. या काळात पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने मोक्षप्राप्ती होते असे देखील म्हणतात. तसेच पितृदोषापासून मुक्ती देखील मिळत असते. तसेच या महिन्यामध्ये तुळशी मातेची देखील पूजा केल्याचं महत्त्व खूप सारं आहे. तसेच रोजच्या रोज तुळशी मातेला जल अर्पण करावे आणि तिच्यासमोर दिवा लावायचा आहे. त्यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि नसीबही तुमची साथ देऊ लागते. तर मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना आहे. त्यामुळे आपण सर्व व्रत उपवास करत असतो आणि त्यामुळेच आपलं घर हे देखील आपण स्वच्छ करायचं आहे. कारण लक्ष्मी ही सुख, समृद्धी, संपत्ती, ऐश्वर्य, सौंदर्य, शांती, सत्य याची देवी आहे. लक्ष्मी ही भगवान विष्णूंची पत्नी आहे. ती सौभाग्याची देवी मानली जाते. लक्ष्मी कोणाच्या घरात अखंड टिकून राहते तर जिथे स्वच्छता आहे, शोभा आहे, ज्या घरात गृहलक्ष्मीचा मानसन्मान केला जातो, तिला आदराने वागविले जाते, ज्या घरात दिवे लावले जातात, ज्या घरात तिचे मनोभावे पूजन केले जाते, अशा घरात राहायला तिला आवडते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत, कोणत्या नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. या दिवशी लक्ष्मी माताची जो कोणी भक्तिभावनेने मनोभावे पूजा करतो त्याच्याच जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. आणि अशी पण काही कामे आहेत की जी या दिवशी आपल्याला अवश्य टाळायची आहेत. म्हणजे 99% महिलांच्याकडनं ह्या चुक्या ह्या होत असतात, त्यामुळे आपल्याला केलेल्या व्रताचं पुण्यफल प्राप्त होत नाही. जर तुम्ही याचं पालन केलं तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहील, लक्ष्मीचा अखंड वास राहील, आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न व्हावी, तिचा वास आपल्या घरामध्ये कायम असावा, आपल्यालाही कधीही कोणत्या गोष्टीची कमतरता भासू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच या नियमाचं आपण पालन करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी स्वागत केले जाते. तसेच मार्गशीर्ष महिन्याच्या अगोदर आपण आपलं घर हे स्वच्छ करायचं आहे. काही धूळ आहे, जाळी जळमट आहेत तर ते काढून टाकायचं आहे. आपल्या घरामध्ये तुटक्या वस्तू यांना आपण अलक्ष्मी समजलं जातं आणि जिथे अलक्ष्मीचा वास असतो तिथे लक्ष्मी नांदत नाही. त्यामुळे संपूर्ण घर आधी आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरामध्ये आपण गोमूत्र शिंपडायचं आहे, त्यामुळे आपलं घर पवित्र आणि शुद्ध होते आणि मग आपण लक्ष्मीची पूजा करू शकतो. कारण माता लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी ही चंचल आहे. या दिवशी महालक्ष्मीचे आपण व्रत करत असतो. असं म्हणतात की मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी सर्वत्र संचार करते आणि आपल्याला राहण्यासाठी योग्य अशी जागा शोधू लागते, जिथे चरित्र्यवान, कर्तव्यदक्ष, संयमी, धर्मनिष्ठ, देवभक्त आणि क्षमाशील पुरुष आणि गुणवती स्त्रिया असतात त्या घरी लक्ष्मीला वास्तव्य करणे आवडते. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्त्रियांच्याकडनं आवर्जून ह्या चुका होत असतात. म्हणजे बघा, काही महिला म्हणजे ग्रामीण भागामध्ये अशा काही महिला आहेत की त्यांना मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी त्या अवश्य घराची साफसफाई करत असतात आणि आपले केस देखील त्याच दिवशी धुवत असतात. तर हे करणं खूपच चुकीचं आहे. कारण की बघा, मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना आहे आणि गुरुवारी चुकूनही आपण घराची साफसफाई करायची नाही. तसेच महिलांनी गुरुवारी केस देखील धुवायचे नाही. तर ही चूक बहुतेक म्हणजे 99% महिलांच्याकडनं ही चूक होत असते, त्यांना माहीत नसतं. परंतु हे शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की महिलांनी गुरुवारच्या दिवशी केस धुवू नये, घराची साफसफाई देखील करायची नाही. परंतु महिला ज्या आहेत त्या असं म्हणतात की आपल्याला गुरुवारच्या दिवशी महालक्ष्मी मातेची पूजा करायची असते, व्रत करायचं असतं, उपवास करायचा असतो आणि त्यामुळे घर त्या स्वच्छ करत असतात आणि केस देखील त्या त्याच दिवशी धुवत असतात. परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. तर ही चूक देखील महिलांच्याकडे अवश्य होत असते, तर ती देखील टाळण्याचा प्रयत्न अवश्य करायचा आहे. तसेच दुसरी चूक म्हणजे फक्त मार्गशीर्ष महिना नाही तर कोणत्याही व्रताच्या दिवशी दुपारी दुपारी झोपू नये. संपूर्ण व्रताचे फळ मिळत नाही. बऱ्याच जणांना सवय असते दुपारी वामकुशी घेण्याची, तर व्रताच्या दिवशी ते टाळलं पाहिजे. तसेच काही महिला या व्रत करतात, उपवास करतात, परंतु मांसाहाराचं ते सेवन करत असतात. फक्त गुरुवारचा जो दिवस असतो त्या दिवशी त्या मांसाहार करत नाही. परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही पूजा करा, अर्चा करा, परंतु तुमच्याकडनं जर ही चूक झाली तर तुम्हाला केलेल्या व्रताचे पूर्ण लाभ मिळणार नाही. माता लक्ष्मी ही तुमच्यावर नाराज होईल आणि ती तुमचं घर सोडून जाईल. तसेच तुमच्या जीवनात आर्थिक अडचणी, संकटे हे वारंवार येऊ लागतील. म्हणून ही देखील चूक महिलांनी करायची नाही. तुम्हाला जर उपवास करणे शक्य नसेल तर तुम्ही उपवास करू नका, परंतु तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार करणे हे तुम्हाला टाळायचं आहे. तसेच काही महिला उपवास करतात, व्रत करतात, परंतु आपल्या घरामध्ये सततच्या त्या वादविवाद करत असतात. घरातील मोठ्या व्यक्ती आहेत, तुमची सासू आहे, सासरे आहेत, त्यांचे जर तुम्ही ऐकलं नाही किंवा त्यांना तुम्ही मान सन्मान दिला नाही तरी देखील तुमचं व्रत हे भंग होईल. तसेच काही महिला ह्या आपल्या पतीचं देखील ऐकत नाही, तर तुम्ही कितीही उपवास करा, व्रत करा, परंतु तुम्ही घरातील तुमचे पती आहेत किंवा तुमचा सासू सासरे आहेत त्यांचं जर तुम्ही ऐकलं नाही तर तुम्ही केलेल्या व्रताचं तुम्हाला पुण्यफल हे प्राप्त होणार नाही. तसेच अजून एक चूक महिलांच्याकडनं होते, ती म्हणजे काही महिला या दुसऱ्या गुरुवारी उद्यापन करतात किंवा तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करतात, तर हे देखील चुकीचं आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधी कधी 4 गुरुवार येतात तर कधी 5 गुरुवार येतात, परंतु काही महिला या दुसऱ्या किंवा तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करत असतात. जर तुम्हाला खूप समस्या असतील, अडचणी असतील की यामुळे तुम्हाला दुसऱ्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे किंवा तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे तरच तुम्ही करा. तसेच काही महिलांना मासिक धर्म आला असेल तर त्यांनी उपवास मात्र स्वतः करायचा आहे, मात्र पूजा घरातील कोणत्याही व्यक्तीकडनं तुम्ही करून घ्यायची आहे, मात्र उपवास स्वतःच पकडायचा आहे. ही देखील चूक करू नका का त्या दिवशी काही महिला ही व्रताची पूजा वगैरे मांडत नाही, तर ही देखील चूक करू नका. काही कारणामुळे जर कोणाला हे व्रत करणे जमले नाही तर त्यांनी कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये या गुरुवारची सुरुवात करता येते. आणि पुस्तकात देखील सांगितलेले आहे की मार्गशीर्ष सोडून इतर महिन्यात व्रत सुरू केल्यास तुम्हाला 4 ऐवजी 8 गुरुवार करावे लागतात. तसेच हा उपवास पूर्ण फलाहार घेऊन करायचा असतो. दिवसभर फलाहार घ्यावा, रात्री देवीला नैवेद्य दाखवून प्रसाद ग्रहण करावा, म्हणजे जेवण करायचं आहे. तसेच या महिन्यामध्ये पैसे कोणाकडनंही उधार घेऊ नका किंवा आपल्याकडील पैसे इतरांना द्यायचं नाही. तर असे भरपूर काही नियम आहेत, तर त्या नियमांचं देखील पालन हे आपण अवश्य करायचं आहे. कारण ज्या घरामध्ये शांतता असते, स्वच्छता असते, तिथेच माता लक्ष्मी ही वास करत असते. त्यामुळे या दिवशी आपल्या घरातील वातावरण आनंदी मंगलमय असावे. या दिवशी आपण घरामध्ये चुकूनही वादविवाद, भांडणे, कटकटी, शिव्या अशा गोष्टी करू नयेत. तसेच या दिवशी वाचना, क्रोध, लोभ आणि अस्थिपासून दूर राहावे. या दिवशी खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे अनुसरण करावे. मनाला संयमात ठेवावे. कोणालाही अपशब्द बोलू नये. या दिवशी आपले आचरण चांगले असावे, कारण इकडे आपण मनोभावे लक्ष्मीची पूजन करत असतो, लक्ष्मीची सेवा करत असतो आणि तिकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपण केलेल्या सेवेचे आपल्याला कसं मिळेल फल. त्यामुळे या दिवशी आपण अशा गोष्टी चुकूनही करू नयेत. त्याचबरोबर या दिवशी नखे कापू नये, केस कापू नये, कारण अशी कामे करणे म्हणजेच आपल्या घरामध्ये एक दरिद्र असते. त्याचबरोबर या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, कारण साक्षात लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात का होईना विराजमान असते आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये असताना आपण आपल्या मनावर किती संयम ठेवू शकतो हे पण ती पाहत असते. त्यामुळे अशा शुभ दिवशी तरी आपण हा नियम पाळण्याचा प्रयत्न नक्कीच करा. तसेच व्रत करत असणाऱ्या महिलेचं मन हे स्वच्छ निर्मळ असावे, तिचे मन प्रसन्न असावे. तसेच या महिन्यामध्ये महिलांनी पूजा करता वेळेस किंवा या पूर्ण महिन्यामध्ये महिलांनी साजे शृंगार करावा. तुम्हाला जास्त साज शृंगार करणे शक्य नसेल तर किमान अंगावर साडी, हातात बांगड्या, पायात पैंजण, जोडवी, टिकली, सिंदूर, गळ्यात मंगळसूत्र या गोष्टी अवश्य असाव्यात. परंतु आता फॅशनच्या युगामध्ये असे दागिने महिलांना घालायला आवडत नाही, पण अशा शुभ दिवशी लक्ष्मीचे पूजन करत असताना आपले हे दागिने आपल्या अंगावरती असावेत. त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते, तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. प्रसन्न अंतःकरणाने तिने महालक्ष्मी मातेची पूजा केली, व्रत केले, उपवास केले तर माता लक्ष्मी ही खूप प्रसन्न होत असते. तिच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहत असते. घरातील व्यक्तींची प्रगती होत असते, मुलांची प्रगती होत असते, पतीची प्रगती होत असते. घरामध्ये कधीही कसली कमतरता भासत नाही.